शब्दछल हा नेमका कसा असतो याची प्रचिती देणारी संतापजनक घटना काल महाराष्ट्रात घडली. तुम्हाला आठवत असेल की नवीन शिक्षण धोरणानुसार पहिलीपासून हिंदी ही सक्तीची करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतला होता. हिंदीच्या या सक्तीला महाराष्ट्रभरातून जोरदार विरोधसुद्धा झाला होता. त्यानंतर शासनानं ही हिंदीची सक्ती मागे घेत असल्याचं जाहीर केलं होतं, पण त्याचा जीआर मात्र काढला नव्हता. आणि आता ऐन शाळा उघडण्याच्या दिवशीच हा सुधारित जीआर काढला गेलाय आणि या शासनानं शब्दछल केलाय असं दिसतंय. या नवीन जीआरमध्ये नेमकं काय म्हटलंय, त्यातून सरकारनं हिंदीची सक्ती काढली की नवीन पद्धतीने ती लादण्याचा प्रयत्न केलाय, याबद्दल राज ठाकरेंनी नेमकी काय भूमिका घेतली आणि त्यावर देवेंद्र फडणवीसांनी काय स्पष्टीकरण दिलंय, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आता या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण शासनानं जो नवीन सुधारित जीआर काढलाय त्यात नेमकं काय म्हटलंय ते बघू. तर नवीन शिक्षण धोरणानुसार विद्यार्थ्यांना पहिलीपासून तिसरी भाषा शिकणं हे अनिवार्य केलं गेलं होतं. म्हणजे मातृभाषा म्हणून marathi शिकायची, जगाची भाषा म्हणून इंग्रजी शिकायची आणि आता तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकायची असा निर्णय शासनानं घेतला होता. म्हणजे आता पहिलीपासून मुलांना इंग्रजी आणि मराठीसोबत तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकावी लागणार होती. पण त्यानंतर हिंदीच्या सक्तीला जोरदार विरोध व्हायला सुरुवात झाली. विशेषतः राज ठाकरेंनी कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात ही सक्ती होऊ देणार नाही आणि आम्ही ही गोष्ट खपवून घेणार नाही असं म्हणत आंदोलनाचा इशाराच दिला होता. सोबतच जनतेमधून सुद्धा या निर्णयाला प्रचंड विरोध होता. मग महाराष्ट्र शासनानं हिंदीची सक्ती मागे घेतोय असं जाहीर केलं, पण त्याचा जीआर काही काढला नव्हता. आणि आता शाळा सुरू होण्याच्या वेळेलाच हा जीआर काढला गेलाय आणि त्यात शब्दछल केला गेलाय. म्हणजे शासनानं नेमकं काय केलंय, तर अनिवार्य शब्दाच्या ऐवजी शासनानं सर्वसाधारण हा नवीन शब्द घातलाय. म्हणजे पहिलीपासून तिसरी भाषा शिकणं हे अनिवार्यच असणार आहे आणि विशेष म्हणजे ही तिसरी भाषा ही हिंदीच असणार आहे. पण जर 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जर हिंदी व्यतिरिक्त दुसरी भाषा शिकण्याची मागणी केली तर मग त्यावेळी ती तिसरी भाषा ही शिकवली जाणार आहे. पण जर अशी कोणतीही मागणी आली नाही तर हिंदी हीच तिसरी भाषा म्हणून शिकवली जाईल.
आता पहिलीच्या वर्गातले 20 विद्यार्थी हे एकत्रित येणं आणि त्यांनी हिंदीच्या व्यतिरिक्त दुसरी भाषा शिकण्याची मागणी करणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणजे अप्रत्यक्षपणे तिसरी भाषा म्हणून हिंदी ही लादण्याचाच प्रयत्न केला जातोय. पण गृहीत धरा, जर समजा 20 पेक्षा जास्त मुलं ही एकत्रित आली आणि त्यांनी तिसरी भाषा म्हणून तमिळ शिकण्याची मागणी केली, तर मग शासनाकडं तमिळ शिकवणारे शिक्षक आहेत का आणि त्याचा अभ्यासक्रम आणि त्याची पुस्तकं तयार आहेत का, हे सुद्धा शासनाला सांगावं लागणार आहे. म्हणजे अप्रत्यक्षपणे हिंदीची सक्ती रेटण्याचा प्रयत्न शासन करताना दिसतंय. आता ही अप्रत्यक्षपणे हिंदीची सक्ती असताना सुद्धा फडणवीस मात्र सक्ती हटवली गेली असा दावा करतायत. म्हणजे ते महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा प्रयत्न करतायत. आता या विषयावर त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते एकदा बघा.
आधी आपण अनिवार्य केली होती, काल जो GR काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं. ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्याकरता 20 विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे.
आता फडणवीसांची ही बाईट बघितल्यानंतर त्यांचा हिंदी सक्तीचा निर्णय ते अप्रत्यक्षपणे रेटण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. पण फडणवीस हे नेमकं कशासाठी करतायत, तर मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की फडणवीस हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हिंदी, हिंदू आणि हिंदुस्तान या कल्पना विलासाला प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. पण आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोणतीही भाषा ही फक्त भाषा नसते, तर त्या भाषेभोवती एक संस्कृती ही विणली गेलेली असते. आणि marathi ही तर अभिजात भाषा आहे. म्हणजे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली तीही marathi भाषा आहे. तुकारामांनी गाथा लिहिली तीही marathi भाषा आहे. आचार्य अत्रे आणि पु ल देशपांडेंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून समृद्ध केलेली भाषा म्हणजे marathi भाषा आहे. महात्मा फुलेंनी इथल्या अन्यायी व्यवस्थेवर जो आसूड ओढला ती आसूड ओढणारी ही marathi भाषा आहे. त्यामुळं marathi ही फक्त भाषा नाही आहे, तर आमची जीवन जगण्याची एक पद्धती आहे. असं असताना फक्त संघाच्या डोक्यातल्या एका फॅन्टसीसाठी devendra fadanavis हे marathi संस्कृती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान या दोन्ही गोष्टी मारताना दिसत आहेत.
त्यामुळं devendra fadanavisांनी जरी लोटांगण घातलं असलं तरीही marathi जनतेनं हे हिंदीचं आक्रमण परतवून लावलं पाहिजे आणि पक्षभेद बाजूला ठेवून आपल्या भाषेसाठी आपण एकत्रित आलं पाहिजे. कारण मी आधीच सांगितलंय की marathi ही फक्त भाषा नाही आहे, तरी आपली जगण्याची पद्धती आहे, ती आपली संस्कृती आहे. आता marathi वाचवण्यासाठी हीच आक्रमक भूमिका राज ठाकरेंनी घेतलेली दिसते. याबद्दल त्यांनी काल जी पत्रकार परिषद घेतली त्यात ते नेमकं काय म्हणाले ते एकदा बघा.
मुळात मला सरकारचं हे काय धोरण आहे आणि कशासाठीचं आहे, कारण केंद्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असली कुठची गोष्ट दिलेली नाही आणि त्याच्यामध्ये दिलंय की राज्य सरकारने या गोष्टींचा निर्णय घ्यावा तिकडची संस्कृती पाहून, तिकडच्या गोष्टी पाहून. मग हे राज्य सरकार ही गोष्ट का लादते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे आहे. म्हणजे कुठच्या IAS अधिकाऱ्यांच्या लॉबीचा हा दबाव आहे का? आणि ही त्रिभाषा सूत्र हा फक्त सरकारचा विषय आहे, सरकार ते सरकारमधला विषय आहे, त्याचा शिक्षण धोरणाशी काय संबंध येतो? काहीच संबंध नाही त्या गोष्टींशी. उद्या उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, उद्या बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? मग या बाकीच्या राज्यांमध्ये हे काय होतंय? त्यातली अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे Gujarat Council of Educational Research and Training, Gandhinagar, हे गुजरातची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती पहिलीपासून त्यांनी गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या, म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या. मग जर गुजरातमध्ये पण नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रात का लादतात? महाराष्ट्राचं हे हिंदीकरण करण्याचा भाषा बघा, भाषा कुठचीही चांगली असते, उत्तम भाषा असते. एक भाषा घडवण्यासाठी, उभी करण्यासाठी कित्येक पिढ्या खर्ची होतात, हजारो वर्ष लागतात. जशी गुजराती भाषा आहे, जशी marathi भाषा आहे, जशी तमिळ भाषा आहे, प्रत्येक भाषा ही उत्तम भाषा असते. म्हणजे हिंदी भाषा देखील एक उत्तम सुंदर भाषा आहे, परंतु ती त्या एका राज्याची भाषा आहे, ती काही राष्ट्रीय भाषा नव्हे. तुम्ही आमच्या राज्यावरती तिसरी भाषा लादण्याचा का प्रयत्न करता आणि तेही त्या कोवळ्या मुलांवरती, जे आतापर्यंत शैक्षणिक धोरण होतं की सहावीपासूनचा तुम्हाला ऑप्शनल तुम्हाला भाषा कुठची घ्यायची असेल ते. आणि उद्या तुम्ही आज तुम्ही कॉलेजमध्ये पण असतात, ऑप्शनल भाषा असते, फ्रेंच असते, जर्मन असते, त्यांना त्याला जी पाहिजे ती भाषा तो घेईल आणि आयुष्यात पुढे जाईल. तुम्ही हे का लादता आहात आणि कशासाठी लादतात, ह्याच्या मागचं काय कारण आहे? म्हणजे आधीच marathi भाषेबद्दल ज्या प्रकारचे काही थोडी बहुत अनास्था आहे त्याच्यामध्ये जर समजा हिंदी तुम्ही अजून जर समजा लादलीत तर उद्या ही भाषाच संपून जाईल. आणि हे कोणतं धोरण आहे मला कळलं नाही सरकारचं. जर समजा स्वातंत्र्याच्या वेळेला अगोदर जर समजा मिळाल्यानंतर भाषावर प्रांतरचना झाली आहे, प्रत्येक राज्याची प्रत्येकाची एक भाषा म्हणून जर समजा एक पकडलेली आहे, तर तिथे ह्या भाषा लादण्याचा का प्रयत्न करतात? ह्याच्यामागे काय राजकारण आहे?
की अजून काहीतरी नवीन विषय भरकटवण्यासाठी म्हणून हे परत तुम्ही आणताय का? मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही हे सरकारला विचारणं गरजेचं आहे. माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या संपादकांना, पत्रकारांना, माझी लेखकांना, साहित्यिकांना माझी विनंती आहे की तुम्ही कठोर शब्दामध्ये याच्यावरती बोललं पाहिजे. तुम्ही या गोष्टी आज जर समजा हे या विषयात लादला गेला तर मी तुम्हाला आत्ता सांगतो, भविष्यातल्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये मराठीचं अस्तित्वच हे महाराष्ट्रात ठेवणार नाही. marathi साहित्य संपवून टाकतील, marathi सगळ्याच गोष्टी संपवून टाकतील आणि केंद्र सरकारच्या वरवंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे. प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं, पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही. गुजरातमध्ये केंद्रामध्ये narendra modi आणि amit shah बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये नाहीये, तामिळनाडूमध्ये नाहीये, केरळामध्ये नाहीये, कर्नाटकामध्ये नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी नाहीये, मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते, कशासाठी लादलं जाते?
आता तुम्ही ही राज ठाकरेंची बाईट बघितली तर यात राज ठाकरेंनी मांडलेला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिसरी भाषा ही देशभर जर शिकवली जाणार असली तर मग मध्य प्रदेशात कोणती भाषा शिकवली जाणार आहे, बिहारमध्ये कोणती भाषा शिकवली जाणार आहे, उत्तर प्रदेशमध्ये नेमकी कोणती भाषा शिकवली जाणार आहे, तुम्ही तिथं marathi शिकवणार आहात का? आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दक्षिण भारतात ही सक्ती तुम्ही करणार आहेत का? तेवढी सरकारची हिंमत तरी आहे का? दक्षिणेच्या राज्यांमध्ये केंद्र सरकार हा मुद्दा मांडण्याची सुद्धा हिंमत करू शकत नाही आणि जर त्यांनी तशी हिंमत केली तर त्या राज्यामध्ये काय थयथयाट होईल हे केंद्र सरकारला सुद्धा माहिती आहे. याचं कारण म्हणजे दक्षिणेकडची राज्य ही त्यांच्या संस्कृतीसाठी आणि भाषेसाठी अतिशय सजग आणि जागरूक आहेत. कारण त्यांना ही गोष्ट माहिती आहे की भाषा ही एकटी येत नसते आणि ती फक्त शिक्षणापुरती मर्यादित राहत नाही, तर भाषा ही तुमची विचार करण्याची पद्धत ठरवत असते. मग आपणच हिंदीला आपल्या बोकंडी का बसवून घेतोय हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि सरकारनं जर हिंदीला आपल्या बोकंडी बसवण्याचा प्रयत्न केला तर आपण marathi म्हणून त्याला कडाडून विरोध हा केलाच पाहिजे. आता राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याबद्दल सातत्याने बोलतेच, पण फक्त त्यांनीच भाषा वाचवण्याचा ठेका घेतलाय का? त्यामुळं marathi जगवण्यासाठी आपली सुद्धा तितकीच जबाबदारी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही याबद्दल नक्की विचार कराल आणि हे हिंदीचं आक्रमण रोखण्यासाठी सगळे भेद विसरून marathi माणूस म्हणून आपण एकत्रित याल अशा आशा मी बाळगतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.